राज्यस्तरीय एकदिवसीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्तानं उद्घाटनाच्या सत्रात मंचावर उपस्थित असलेले संमेलनाध्यक्ष प्राध्यापक मॅक्सवेल लोपिस, प्रसिद्ध वक्ते, संशोधक, ज्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत ते डॉक्टर साहेबरावजी खंदारे साहेब, मंचावर उपस्थित असलेले चार जिल्ह्याचा सामाजिक न्याय विभागाचा कारभार सांभाळत असलेले सह आयुक्त आदरणीय देवशेटवार साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेल्या सोळाव्या अखिल भारतीय विद्रोही साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षा डॉक्टर अंजुम कादरी, माझे मित्र देवगिरी बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्यामाप्रसाद धनुरे, मंचावर उपस्थित असलेले आजच्या गावगाडा साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष, खऱ्या अर्थानं त्यांना कुबेराची उपमा दिली तरी ती थोटी थोडी आहे. म्हणजे आर्थिकदृष्ट्या ते संपन्न आहेत असं नाही, त्यापेक्षा मनानं आणि दानत मोठी असलेले ते व्यक्ती आहेत आदरणीय जयंतराव पाटील. आत्ता इथं राजेसाहेब कदम म्हणत होते की पुढच्या वर्षीचं संमेलन दोन दिवसाचं घ्यायचं आहे. नाही, मी ते म्हणालो, पण त्याच्या पुढचं एक आगाऊ त्यांनी सांगितलं की पुढच्या वर्षीचा स्वागत अध्यक्ष रामभाऊ मी आहे, तुम्ही आहे असं, मी आहे असं म्हणालो, मी असं म्हणालो नाही,
पैसे वगैरे तर घेऊन जा तुम्ही.
तो भाग तुमचा आहे. पण तरीही मी सांगितलं की स्वागताध्यक्ष कोणीही करा, अजून कुणाला काय करायचं ते करा, पण गावगाडा साहित्य संमेलनाच्या या पहिल्याच वर्षी आपण आज असा संकल्प करूया की यानंतरचे जेवढे काही गावगाडा संमेलन होतील ते दोन दिवसाचे व्हावेत अशी प्रामाणिक अपेक्षा आहे. या वाड्यानी असंख्य गोष्टी आजपर्यंत दिलेल्या आहेत. म्हणजे गावागावात असलेले जे पाटलांचे किंवा देशमुखांचे, कदमांचे, तुमचं नाव नाही घेतलं तर काहीतरी होईल दुसरं, भोसल्यांचे असतील, ही जी वाडे आहेत,
पैसे हो.
इतिहास काळात या वाड्यांनी समाजाला आणि देशाला प्रचंड असं देणं दिलेलं आहे.
रुपये द्यायचे म्हणा.
म्हणून राजेसाहेबांचं आणि त्यांच्या सर्व टीमचं मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करतो की त्यांच्या डोक्यात ही चांगली कल्पना आली. नाहीतर मधला का वाड्यावर या, ते ताई वाड्यावर या, आता बाई वाड्यावर या नाही तर या संमेलनानं ताई वाड्यावर या आणि या संमेलनातून काहीतरी घेऊन जा असा संदेश देणारा हा गावगाडा साहित्य संमेलनाचा उपक्रम या ठिकाणी तुम्ही सुरू केलेला आहे. या ठिकाणच्या या तादलापूर मधल्या आमच्या शिवशंकर पाटलाच्या वाड्यातून हा कार्यक्रम आज होतोय. इथं खूप मोठी माणसं आलेली आहेत, मंचावर तेवढीच मोठी आहेत, समोर तेवढीच मोठी आहेत. प्राध्यापक डॉक्टर शेषराव मोहिते सर असतील, आमचे साळेगावकर सर असतील, मुकुंद राजपंखे असतील, पाठीमागं बघितलेले जयद्रथ जाधव असतील, असंख्य ताकदीची माणसं इथं आलेली आहेत. आणि म्हणून ही संमेलनं केवळ एका गावापुरती मर्यादित राहू नये. राज्यस्तरीय आपण याला नाव दिलं, सुरुवात आहे, म्हणजे आपण सुरुवात चांगली केलेली आहे. काही दिवसापूर्वी मी एकवीस बावीस तेवीस ला अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्तानं दिल्ली येथे गेलो होतो. आपण सगळ्यांनी बघितलं, दिल्लीत झालेलं संमेलन म्हणजे माझ्या माय मराठीचा गौरव या देशाच्या राजधानीत झाला याचा सार्थ अभिमान मला त्या ठिकाणी वाटत होता. मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा मिळाला आणि उद्घाटनाच्या सत्रात झालेली एकापेक्षा एक अतिउच्च दर्जाची जी मनोगत त्या ठिकाणी मी समोर बसून ऐकत होतो, भलेही कुणी त्या ठिकाणी टीका टिप्पण्या केल्या असतील, या साहित्य संमेलनात राज्यकर्त्यांची मांदी आली. राज्यकर्त्यांना या साऱ्या गोष्टी सहन कराव्या लागतात खंदारे सर, दोष काही नसतो, हेतू राज्यकर्त्यांचा काही वेगळा नसतो, पण कुठल्याही क्षेत्राला जर राज आश्रय असेल तर ते क्षेत्र खऱ्या अर्थाने फुलतं. हे दिल्लीतल्या संमेलनातलं माझ्या दृष्टीनं फलित होतं, हे प्रामाणिकपणानं आपल्या सगळ्यांच्या समोर मला सांगावं वाटतं. किती उच्च कोटीची मनोगत.
मग आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असोत, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असोत आणि बहुभाषिक जाणकार असलेले या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असोत आणि त्याचबरोबर संमेलनाध्यक्ष असलेल्या आदरणीय तारा भवाळकर, त्यांच्या तर एका एका शब्दाला प्रचंड टाळ्याचा कडकडाट होत असलेला मी पाहिला आणि मन आनंदाने भरून आलं. अनेक सभामंडप त्या ठिकाणी होती, त्यात साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या नावानं ही स्वतंत्र दालन त्या ठिकाणी होतं. अण्णाभाऊंच्या अनेक चित्रांचं त्या ठिकाणी प्रदर्शन बाहेर लावलेलं होतं. अण्णाभाऊ साठे साहित्य मंडप म्हणजे त्या ठिकाणच्या मंडपाला. मग मला भुरळ पडली की अण्णाभाऊंचं साहित्य आम्ही वाचलं पाहिजे. जेव्हा तसं तर अण्णाभाऊंच्या साहित्यातल्या तीस पस्तीस कादंबऱ्या साऱ्या वाचलेल्या आहेत, त्यांच्या छकडी आहेत, त्यांच्या त्यांचा प्रवास वर्णन आहे, रशियाचा प्रवास वर्णन. पण त्यातला फकीरा नावाचं जी अण्णा अण्णाभाऊंची कादंबरी आहे ती अण्णाभाऊंच्या साहित्यातलं मास्टरपीस आहे. आणि तो फकीरा त्या वाटेगाव मधल्या शंकरराव पाटलामुळे घडला आणि त्या पाटील वाड्यानं एक फकीरा समाजाला दिला, जो समाजातल्या राज्यकर्त्यांचा आदर्श आहे. काय करायचा फकीरा? साधारण एकोणीसशे दहाची ती गोष्ट आहे. अण्णाभाऊंनी काल्पनिक कधी लिहिलं नाही, जे अनुभवलंय ते लिहिलेलं आहे. आणि म्हणून एकोणीसशे दहाच्या दरम्यान जन्मलेला फकीरा इंग्रजाच्या राजवटीत, इंग्रजाच्या प्रचंड अशा जुलमाला कंटाळून दुष्काळ पडलेला आहे, गावात लोक उपाशी मरून चाललेले आहेत, लोक जगली पाहिजेत म्हणून अण्णाभाऊंच्या फकीरामधला फकीरा, साधू, निळू, सावळा ही सारी पोरं एकत्रितपणाने गावातल्या प्रत्येक माणसाला एका एका दिवशी दहा दहा वीस वीस माणसं अन्न मिळत नाही, पाणी मिळत नाही म्हणून मरून जातात. त्या माणसाला जगवण्यासाठी इंग्रजाचा खजिना लुटतात, बेडसगावचा खजिना लुटतात. त्यावेळेला त्या गावचा शंकरराव पाटील या फकीराला आधार देतो. तसं पाटलाच्या वाड्यानी आणि पाटलांनी गरीब आणि गावकामगार असलेल्या तमाम लोकांना त्या ठिकाणी आधार देण्याचं काम केलेलं आहे.
बेडसगावचा खजिना लुटून आणला आणि गावात आणून सगळ्या गावातल्या लोकांना दौंडी पिटवून एकत्र केलं आणि आणलेलं खजिना, आणलेलं धान्य सगळ्या लोकांना समान वाटण्याचं काम त्या ठिकाणी फकीरा करत असतो. आणि मग आजचा नेता लुटून आणलेलं धान धान्य साळेगावकर सर गावातल्या लोकांना समान वाटतो फकीरा, आणि आजचा नेता एकटा किती कोटी हाणतोय माहित नाही. या वाड्यानी, या पाटलांनी इतका आधार लोकांना दिलेला आहे. हा फकीरा त्या ठिकाणी म्हणायचा, आर घोडी पार घोडी तुंतुण्याची तार तोडी, साहेबाच्या बंगल्यात अंडे किती ओळख. इंग्रजाच्या राज्यात काय चाललंय, किती अन्याय होतोय याचा हिशोब मांडणारा नायक अण्णाभाऊंनी आपल्या सगळ्या कथा आणि कादंबऱ्यामध्ये मांडलेला आहे. कोणतरी आता राजेसाहेब तुम्ही म्हटलात ओव्या ओव्या कशा जन्मतात, या अण्णाभाऊंच्या साहित्यातला वारणेच्या खोऱ्यात असलेला सत्तू भोसले, हा सत्तू भोसले आमच्याच मराठा समाजातल्या एका मधाजी चौगुल्या नावाच्या दुष्ट शेतकऱ्यानं सई नावाच्या एका दलित कुटुंबातल्या भगिनीला कुपाटी मोडली आहे म्हणून बेदम असा मार त्या ठिकाणी देत असतो. आणि मार देताना हा सत्तू भोसले त्या ठिकाणी जाऊन मधाजी चौगुल्याला समजावत असतो, अरे तिला कशासाठी मारतोय. सई त्या ठिकाणी जीवाच्या आकांतानं ओरडते, रडते, मला वाचवा, कुणीतरी वाचवा हो. एवढ्या सत्तू भोसले तिथं जाऊन तिला विनवणी करतो. तो चौगुल्या तिला मारायचं थांबत नाही, तिच्या पोटातून पुन्हा एकदा आर्ताशी पुकार येते आणि ती म्हणत असते, मला खरंच कुणीतरी वाचवा हो, माझ्या पोटात बाळ आहे, हा चौगुल्या माझ्या पोटातल्या बाळालाही मारतोय. ही आर्ताशी किंकारी जेव्हा त्याच्या त्या सईच्या तोंडातून बाहेर येते तेव्हा हा सत्तू भोसले हातात असलेली कुऱ्हाड त्या ठिकाणी उगारतो आणि त्या चौगुल्याचे मन्या एवढे तुकडे करण्याचं काम हा सत्तू भोसले आपल्या समाजातल्या त्या पाहुण्याचा त्या ठिकाणी कर्दनकाळ ठरतो. चौगुल्याला मारल्याच्या गुन्ह्यातून फरार असलेला हा सत्तू भोसले त्या पंचकृषीतल्या प्रत्येक नागरिकाला हा माझा भाऊ आहे वाटायला लागला. आणि म्हणजे एके दिवशी जात्यावर दळण दळत असलेल्या माऊल्या, ज्या माऊल्यांनी कधी त्याचं तोंडही बघितलं नाही, कदम साहेब त्या माऊल्याने त्याचं कधी तोंडही बघितलं नाही, पण त्या माऊल्या सत्तू भोसलेसाठी ओव्या गायला लागल्या. ओव्या कशा जन्मतात?
मी लहान असताना माझी आई जात्यावरती दळण दळत होती, माझं मुंडकं तिच्या मांडीवर राहायचं. माझी आई तिच्या सख्या भावासा भावासाठी ओव्या गायची. परंतु त्या ठिकाणी त्या नांदगाव मधल्या ज्या माऊल्या जात्यावरती दळण दळत होत्या त्या ओव्या होत्या, नसलं जरी माहेर भाऊ असावा पाठीचा, गरीबाचा वाली जसा सत्तू भोसले कुमजचा. सरलं माझं दळण घास घाली ते जात्याला, ईश्वराला आळविते आयुष्य दे माझ्या कुमजच्या सत्तू भोसलेला. ओव्या अशा जन्मतात. म्हणून या वाड्याने आता पुढच्या पिढीला शस्त्र देण्याची आवश्यकता नाही. या वाड्याने पुढच्या पिढीला बाई वाड्यावर या म्हणायची आवश्यकता नाही. तर या वाड्याने माणसाची मन समृद्ध करणार गावगाडा साहित्य संमेलन समाजाच्या समोर. खरंच साहित्य असतं काय? साहित्य म्हणजे मानवी जीवनाचा आरसा. हा मानवी जीवनाचा आरसा समाजाच्या समोर या पुढील सर्व गावगाडा साहित्य संमेलनाच्या निमित्तानं तमाम समाजाच्या समोर यावा अशा प्रकारची एक माफक अपेक्षा आजच्या निमित्ताने या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांची क्षमा मागून छत्रपती संभाजीनगरला साडेपाच वाजेपर्यंत मला जायचं आहे. आपलीही आणि मंचावरच्याही सर्व मान्यवरांची क्षमा मागून मी या ठिकाणी आपली रजा घेतो. या संमेलनाच्या निमित्तानं एक तरुण आणि अत्यंत देखना संमेलनाध्यक्ष तुम्ही निवडला, त्याबद्दल सर्व संयोजकाचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. मुंबईच्या माणसांनाही गावाकडचे वाडे कळाले पाहिजे, मुंबईच्या माणसांनाही सारा समाज कळाला पाहिजे. हा हेतू कदाचित तुम्ही या ठिकाणी ठेवला असेल आणि पुढच्या वर्षीचं संमेलन निश्चितच दोन दिवसाचा आपल्याला करायचा आहे. दोन महिने तरी किमान त्याच्या तयारीसाठी आम्हाला राबायला सांगा. कुठल्याही पदाच्या अपेक्षेशिवाय देणारे लोक खूप आहेत, दानत असलेले लोक समाजात खूप आहेत. आपला हेतू चांगला पाहिजे. आपल्या भावनेला गालबोट कधी लागणार नाही अशी माणसं जर समोर गेली तर जयंतराव पाटलासारखा एक एक माणूस हे संमेलन दोन दिवसाचं काय तीन दिवसाचंही करू शकतो, या गोष्टीवर माझा विश्वास आहे. उदगीरमध्ये मराठवाडा साहित्य संमेलन आम्ही केलं आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या तोडीचं ते झालं. पंच्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन इथं बसलेल्या आमच्या साऱ्या सवंगड्याच्या सहकार्याने आम्ही त्या ठिकाणी केलं आणि पंच्याण्णव साहित्य संमेलनात सर्वोत्कृष्ट म्हणजे कुठलाही वाद नाही, कुठला डाग नाही, कुणाचा आरोप नाही, असं एकमेव अद्वितीय असं ग्रामीण भागात झालेलं ते पंच्याण्णव अखिल भारतीय साहित्य संमेलन आम्ही आयोजित केलं, यशस्वीही केलं. त्याचप्रमाणे यानंतरच्या गावगाडा साहित्य संमेलनाच्या यशस्वीतेसाठी छातीचा कोट करून मी तुमच्या सोबत राहीन असा विश्वास देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद तिरुके सर. नबीच्या दलदार.